चला आवरा मॅडम, टपाटपा पेपर भरायचा. प्रॅक्टिकल आहे ना, प्रॅक्टिकल द्यायचं, पेपर द्यायचा आहे पाच वाजता.
हा.
आवरा बरं. आता नवीन मैत्रीण झाल्या का नाही पेपरला?
झालं की बाय.
झाल्या का?
आता लय मस्त उताडा आलाय, सोडित नाही तर.
पण ती मेन मैत्रीण होती ती वारल्यापासून पण ती झाला असं ना.
ती वारली हो. आता ह्या बी झाल्यात, पण आता काय करतात.
हा, ती मैत्रीण कसे फार पेपर जवळ आले लगेच वारली का डेट?
हम्म.
काय आता काय करणार,
ह्या बी तशा लय आता त्या कसं आहे, आपला स्वभाव चांगला आहे.
स्वभाव चांगला आहे ना, मग होत्यात मैत्रिणी का.
मग हम्म.
पहिली पण मैत्रीण होती चांगली नाही का, मस्त मदत मदत करत होती, पण आता ती वारली अचानक, तिला पण दुखायला लागलं.
हा. ह्या बी करतात हा. ह्या पेपर मग त्यांचा कचकुल्यांचा पेपर लय लवकर होतो.
हा,
अहो आधीच पेपर देऊन पळतात आणि कवर बसतात मला मला सोबत बाहेर.
पण एवढ्या हुशार आहेत का? का पेपर लिहितात का असं ना?
काय माहिती उगाच येता.
का नुसतं लिहायचा म्हणून लिहायचा पेपर?
नाही लिहित असते ना, पण एखाद्याला आता त्या रेग्युलर मधल्या आता मला उरकत नाही ना.
पेपर पेपर ना कुणाचाच उरकत नसतो करा. हा हा हा.
आता त्या मागच्या वर्षीच होत म्हणजे रेग्युलर मधल्या आहेत ना त्या प्र- द- अकरावी बारावी रेग्युलर कॉलेजला.
मला मला तर वाटत नाही बरं का पेपर कुणाचा उरकत असतो, पण काय होतं जेवढे येतं तेवढे लिहित असते ना, शेवट कळतच नसन.
डोकं हँग झालं की पळतात बाहेर.
हा, मग डोकं हँग झालं की मला आता लिहून काय फायदा नाही आणि काही कळा बी त्या टायमाला, मग अर्धाच पेपर झाले की कटळत असतं.
मग सर काल काय म्हणले, तुम्ही जे पेपर देतात ना ही सगळ्यात तुमची डिग्री हायेस्ट क्वालिटीची, पण ले बाळांनो तुम्हाला कळा ना, बाळांनो तुम्ही जरा उलसकन हे करा, हे तुम्ही जे देता ते तुम्हाला कळा ना, ही एक नंबर क्वालिटीचा हे
कळा का? हा हा
तुम्ही देतात ते पेपर.
हा. बघा थोडा टाइम आहे का तुला इकडं बघून तरी कधी बोलत आहे का? तर दीपालीला तर टाइम नसतो, बिझी असतात मॅडम जास्त.
मी गॅसचं बटन खाली केलंय बाई.
हा केलंय का?
काय बघायचं आता?
नाही नाही, कधी बघून बोलली का? तर दीपालीची जी मैत्रीण होती ती वारली, म्हणजेच काय झालं तिला कावीळ का काहीतरी झालं अचानक. आणि काविळीसाठी बेंड्याला एकदम भारी औषध असतं. किती बी कावीळ होऊन द्या किंवा काही बी दुखणे येऊन द्या, असं दुखण्याने जर माणूस जर जात असेल तर शंभर टक्के हे ह्या व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे की भेंडा फॅक्टरी म्हणजे नगरपशी जर कोणी नगर नगरचं कोणी असेल त्यांना माहीत असेल तर तिकडं काय आहे नेवासा फाट्यापाशी बँडा फॅक्टरी म्हणतात, कारखाना आहे. तर त्या बँड्याला औषध भेटतं कावीळचं, एवढं सुपर औषध भेटतं. पण लोक काय असे कावीळ झाली मग पोटात उतारली मग ते वारलं, तर असं झालं. दीपालीच्या मैत्रीण अशी वारली, कावीळ झाली म्हणले, तिने मला सांगितलं. तर गेल्या वर्षी पेपर लिहित होती, तिच्या भरपूर पेपरला त्याला याच्या वेळेस त्यांची तर ओळख होती, पण माझी पण ओळख झाली ती. पण असं कावीळ होऊन जाणं म्हणजे खूप अवघड आहे. तर त्या बेंडा कारखाना फॅक्टरी नेवासा फाटा तिकडं औषध भेटतं कावीळचं. जर कधी कावीळ झाली, कावीळचा अर्थ म्हणजे काय, जेवण न जाणे, असं जात नाही, हातपाय गळणे किंवा नख वगैरे असे पिवळे पडणे आणि दुखणं चार पाच दिवस सात आठ दिवस राबवणे. त्याच्यानंतर जर दवाखान्यात सलाईन दिल्या, पिशी कमी पडल्या आणि समजा तरी बी गुण नाही आला, चार दिवस वाट बघायचं, पाचव्या दिवशी डायरेक्ट भेंड्याला जायचं. एवढं फास्ट रिझल्ट आहे कावीळचा आणि त्या औषधाचा की साधं आयुर्वेदिक औषध आहे आणि गुण लगेच येतो, लगेच माणूस खातं पितं. तिथं असं लिहिलं आहे पथ्य पाळायचं नाही, आंबाट चिंबाट सगळं खायचं, याच्यापेक्षा काय पाहिजे औषधात? तर ते औषध खूप चांगलं आहे. बऱ्याच जणाला माहीत असेल, कुणाला जर माहीत नसेल तर नाही का दवाखान्यात गेल्यावर कावीळ असं आपल्याकडे बोलतेत, पण दवाखान्यात गेल्यावर पिशी कमी होत्यात किंवा काहीतरी वेगळंच दुखत आहे, जेवण जायना, चार पाच दिवस झाले ॲडमिट होतं आहे आणि सगळं म्हणजे सुधारणा काही. तर अशा वेळेस काय होतं, काय दुखणं कळत नाही, तेव्हा डॉक्टर फक्त म्हणत असतात पेशी कमी झाल्या किंवा वाढल्या असं काय आहे. पण जास्त जर चार पाच दिवसाच्या पुढं जर जास्त दुखलं तर शंभर टक्के नगरपशी नेवासा फाट्यापाशी बेंडा फॅक्टरी आहे, तर इकडल्या आमच्या भागातले लोकं जातात. आमच्यापासून जवळपास शंभर किलोमीटर आहे, तर आमचे सर्व इथं वस्तीवरचे गावातले सगळे लोकं जातात भेंड्याला. दुखणं आलं दोन तीन दिवसात जर दवाखान्यात जाऊन नाही राहिलं की डायरेक्ट भेंड्याला जायचं, तर रिझल्ट चांगला. त्याच्यामुळं कोणाचं काही म्हणजे असं होऊ शकत नाही की असं काय वेळ झाली कोणाचं, अशी ही बी होऊ शकतं, इथपर्यंत जाऊ शकतं असं वाटलं नाही. चांगली एक मुल यंग मुलगी होती आणि फर्स्ट इयरला ॲडमिशन होतं दीपाच्याच वर्गात. आता सेकंड इयरचे पेपर चालू आहेत. म्हणजे आता चार पाच दिवसापूर्वीच वारली. म्हणजेच आपण शिवनेरी किल्ल्याचा एक व्हिडिओ टाकला होता, त्या दिवशी मला फोन आला होता, मी शिवनेरी किल्ल्यावर होतो की तिची डेड झाली म्हणून. कशामुळं तर कावीळमुळे झाली एवढं मला माहिती आहे. दीपाची मैत्रीण होती ती. तर असं कोणाबाबतीत होऊ नये. भेंड्याला कावीळचं औषध एकदम भारी भेटतं. तर काही नाही, दोनशे रुपये लागतील फक्त औषधाची. मग इथून जायला आपला खर्च लागेल जी डिझेल पेट्रोल, पण खूप असं भारी औषध आहे. मी माझा हे सांगतो, मला पण पाच दिवस ॲडमिट केलं होतं. शेवट डॉक्टर म्हणले की तुम्ही मनाने दवाखाना बदला. त्या टायमाला मी भेंड्याला गेलो तर मला गुण आलता. माझी पण परिस्थिती एकदा असं दुखत होतं, तर भरपूर दुखत होतं, सलाईन रोज घेत होतो. चार दिवस झालं होतं. पाचव्या दिवशी ते म्हणले मनानेच तुम्ही तुमचा डॉक्टर म्हणजे दवाखाना बदला, माझी जेवढी ट्रीटमेंट होती तेवढी मी केली, आता तुम्ही ट्रीटमेंट दुसरीकडे घ्या. तेव्हा मी भेंड्याला गेलो. दुसऱ्या दिवशी मी लगेच जेवण बिवण करून तर तरी येऊन दुसऱ्या दिवशी मी कामाला बी गेलतो दुकानावर. तर एवढा फरक होतो त्याचा. तर बघा काय वाटलं तर कमेंट करून सांगा नक्की. कोणी नगरचं असेल तर तिथं औषध भेटतं का बघा नेवाशा फाट्याला. कुणी त्या साईडचं व्हिडिओ जर बघत असेल तर कमेंट करा. विराज अरे करडू, अरे इकडे कुठं दुकानात, अरे दुकानात विराज, अरे करडू दुकानात काय करतो? हा काय करतो तू? काऊन आणलंय? हा चल त्याला आपल्याला ना आपण गाईचं दूध आणून मग पाजू त्याला. चल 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 इकडे घे, चल इकडे येऊन येऊन त्याला इकडे इकडे येऊन चल चल. हा, इथे ये तू, तू इथे ये, ये इथं बस, इथं तेच बस, तेच बस, हा बस तिथं. थांब आलाय ती. हा याला दूध पाजायची का? चल इकडे. अयो त्याने काय खाल्लंय, काय खाल्लंय? थांब अयो थांब, याला इकडे घेतो साईडला. लागायचं नाही, जाऊ दे याला, त्या मम्मीकडे जाऊ दे. आपण दूध आणू, दूध आणायला जायचं. चल गाडीव, चल बस गाडीव, दूध घेऊन येऊन मग पाजू. शिळीला शिळी काय करते तिथं येऊन देते, पिऊन देत नाही ना शिळी.
चाललं होय, गेलं. बालवडी जायची चल. अरे ए बालवडी जायची चल. तुक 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 पळाला र र र र र अवघड. चल दर मी पपई मी कापून ठेवतो, ये खायला मग. हा वरची वय गोड असेल मग. चला विराज काय याय ना आंघोळीला. हो कठाळा आला गावातला, मार तुला गायपशी. हे होय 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 बेत नाही आपल्याकडे चिंचाला आपलं. दीपा पपई आणली मी खायला, तो खायची नाही फक्त माझ्यासाठी खाऊ नाही तू असं म्हणले. बरं मी खाईन. तुझं काय चाललंय? कोबीची भाजी. बरं चहा पाणी झालंय. बरं ती दूध भरलंय का? मी काढायला पाजू दूध?
हा भरलंय बाई.
मी काढायला दूध पाहिजे तो विरा करडू कुठं गेलं काय की आता? हाय का शिळी पशी कोणलंय वय? आयला दोन तुकडे. तू ये एकटा. अरे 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 थांबा तुम्ही, थांबा तुम्ही, प्यायला थांबा तुम्ही, थांबा तुम्ही, थांबा तू ये. सोडले ते मागा दूध आणलेलं म्हणजे शिळी दूधच पिऊन देत नाही कार्डाला. आणि शिळीला दूध जी आहे ना, शिळीला दूध ती पण कमी येत आहे. मग थोडंसं वरून आम्ही गाईचं दूध आणून कार्डाला थोडं पाजित असतो. तर आज माझ्याकडं काम आहे, कार्डाला दूध पाजायचं आजच आहे. काय करायची?
पपई कापायची आणि काय करायचंय मला, तुला, दाद्याला.
कोणाला खायची पपई? दूध पाजलं ना
संपलं. ती करडू एवढं एवढं शूटिंग काढायला तुम्ही सगळे एवढे मोठे.
दिसतंय का?
हा दिसतंय. चला.
काय कठाळा आला होय तुला? जाऊ जाता येत नाही तिकडे पाठीमागं? हा कठाळ्यामुळं हा मारतो ना, मग जायचं नाही इकून. हा असा कठाळाला जायचं नाही, पळत असतो मागा बरं का. चल चल लांबी कठाळ्या लांबी जायचं आपल्याला. कुठं जायचंय तुला? बा हा कठाळ्याकडं? कठाळ्याकडं काय? हा हा नको हो, मारीन त्यो कठाळा. कठाळ्याला हाणायला गेलं तो आपल्यालाच मारीत असतोय. लय मोठा कठाळा आहे त्यो. हा नाही हाणायचं नको, मारीन त्यो आपल्याला. हा मग आता तू बालवडीत जायचं ना तुला? उरक लवकर, बालवडीत जायचं. काय काय हा जायची वेळ जाऊ ना मग आपण जाऊ. आवडतंय का? हा चल त्यांना तू काय कर आता, आवर बर का. बागेश्वरी त्यांना सगळ्या बालवडीत चालल्या, तू पण जा. हा तुम्हाला कुठं जायचंय? दीदी बरं अभ्यास कर आणि बालवडीत जा. मी आलो माघारी. बालवडी नाही आष्टील चाललोय
मग कधी येणार आहेत?
संध्याकाळी पाच वाजता. तोवर विरा विराज आला. तू कधी येणार आहे?
चार साडेचार.
बरं विराला लक्ष ठेव. जाऊ का?
कुणाला तुला पेन द्यायचा होय? ए अरे बाकर आहे, बाकर जळण, चला बाकर पळा.
भाकर काय?
बाकर टाकलेली आहे गॅसवर आणि विराजला सोडायला गेले तर ते वाढलो झाले ना. ना, दोनच रुपये दिले आणि दोन पेन कसं काय देईन? हा.
एक रुपयाला पेन आहे काय?
हा, दोन रुपये दिलेत, काय द्यायचे बोला. पैसे आहेत का अजून? आणि द्या पैसे मग. ते दोन रुपये दिलेत पहिले, हे तीन रुपये झाले. तीन रुपयात एक पेन येणार नाही, सगळं पाचच्या पुढं पेन आहे. पण खायला घ्या, जाऊन द्या, पेन का लागतोयच पेन. मापाची तुझ्या घ्या दहा रुपये. तर कंटिन्यू गिरायक येतच आहे. सकाळ काय होतं, कंटिन्यू गिरायक येत आहे, गर्दी आहे, प्रत्येक जणाला काम असते, प्रत्येक जण जाते, त्याच्यामुळे येत आहे, गडबड करते. त्याच्यामुळं सकाळ सकाळी दुकानातलं पण आवरावं लागतंय. चला दिपालीचं आवरलं की बघावं लागेल, जायचंय, थोडा नाश्ता करतो, जेवण करतो. फोन लाव तुझं आवरलं. काय झालं, घाबरलात का? डायरेक्ट खाली कसं काय आली? तर शेवट बाय सगळ्यांना. हेडू जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन हेडू तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर पुढचा हेडूला भेटू पुन्हा.